राम राम मंडळी, तर आज बघा आपण दुधी भोपळ्याची भाजी सिंपल पद्धतीने कशी तयार करणे हे बघणार आहोत. तर चला बघूया कशी बनते भाजी. इथे दुधी भोपळा आपण स्वच्छ करून घेतलाय, नंतर पाण्यात धुवून घेतलाय आणि आता लगेच ह्याला आपण तव्यात भाजून घेणार आहोत. तर इथं आपण दुधी भोपळा तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे. तो चांगला लाल होईपर्यंत भाजायचा. इकडं पाणी गरम करायला ठेवले भाजीसाठी. आता कढईमध्ये तेल ओतून घेतले आपण. आता हे जिरं, खोबरं, लसूण हे मिक्सरमध्ये टाकून बारीक केले ते ओतूया. हे लाल झालं त्याच्यामध्ये चवीपुरतं लाल तिखट घालायचं. आमचं हे घरचा मसाला आहे, कांदा लसूण मसाला घरचा. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची. आणि हा दुधी भोपळा टाकायचा त्याच्यामध्ये. आणि भिजवून ठेवलेली डाळ आहे, भिजवून ठेवलेली थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं डाळ भिजवून ठेवलेली ती धुवून ओतायची. त्याला असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं मध्ये. तर बघा ह्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर हे दोन्ही ॲड करायचं आणि चवीपुरतं मीठ.
आणि थोडं मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं. आम्ही जास्त कोणता वेगळा मसाला घालत नाही, कारण आम्हाला आमच्या घरी केलेला कांदा लसूण चटणी फार आवडते, दुसरं काही वापरत नाही. तर अशा प्रकारे हा थोडासा रस्सा चमचमीत भाजी तयार झालेली आहे, बघा, बघू शकताय. आणि हे थोडं आटलं की मग गॅस बंद करायचा. बघा किती सुंदर झाले दुधी भोपळ्याची रसरशीत भाजी, लाल भडक लाल बुंद, चमचमीत झमझमीत. या मंडळी खायला.